नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे I B P S अंतर्गत आर आर बी रिक्रुटमेंटसाठी जे आहे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे officer scale one, scale two, scale three तसेच ऑफिस असिस्टंट ज्याला आपण क्लर्क म्हणतो, तर त्या पदांची यामध्ये भरती केली जाणार आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. प्री एक्झाम ट्रेनिंग नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आणि प्रिलिमिनरी एक्झामिनेशन नोव्हेंबर किंवा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आयोजित केली जाणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये रिक्रुटमेंट निघालेली आहे. तर चला तर याबद्दल अधिक अशी माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये जे आहे प्री ऑफिस असिस्टंट आणि ऑफिसर स्केल वन ज्याला आपण पी ओ म्हणतो, तर त्या पदासाठी जे आहे दोन फेजमध्ये एक्झामिनेशन घेतली जाईल, प्रिलिमिनरी आणि मेन्स एक्झामिनेशन. यानंतर जे आहे ऑफिसर स्केल वनमध्ये जे आहे यामध्ये ऑनलाईन मेन एक्झामिनेशन आणि ऑनलाईन प्रिलिमिनरी एक्झामिनेशन जे आहे ही घेतली जाईल. यानंतर जे आहे ऑफिसर स्केल वनसाठी इंटरव्ह्यूसुद्धा घेतला जाईल, ज्यामध्ये इंटरव्ह्यू जो आहे हा नोडल रिजनल रुरल बँक यांच्या सहाय्याने जे आहे जो आहे हा घेतला जाईल. यानंतरचे पोस्ट आहे officer scale two generalist and specialist आणि स्केल थ्री, यामध्ये जे आहे सिंगल एक्झामिनेशन आणि त्यानंतर इंटरव्ह्यू जो आहे हा घेतला जाईल. अशा प्रकारे जे आहे scale one, scale two, scale three आणि क्लर्क या पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या फक्त एकच बँक आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक, आणि त्याचं जे काही हेड ऑफिस आहे ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. तर त्याबद्दल इथे डिटेल्स दिलेली आहे. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर बघितला तर जे आहे ऑल इंडिया कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. तर एज लिमिटची माहिती दिलेली आहे. जसे की क्लर्क पदासाठी जर बघितलं तर दोन सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव ते एक सप्टेंबर दोन हजार सात या दोन तारखेच्या दरम्यान किंवा या दोन तारखेला जन्मलेले उमेदवार जे आहे यामध्ये अर्ज करू शकतात. ज्यानुसार तुमचं एज जे आहे हे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कॅल्क्युलेट केलं जाईल. यामध्ये क्लर्क पदासाठी किमान अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष तुमचं वय असलं पाहिजे. ऑफिसर स्केल वन ज्याला आपण पी ओ म्हणतो त्यासाठी अठरा ते तीस वर्ष, ऑफिसर स्केल टू मॅनेजरसाठी एकवीस ते बत्तीस वर्ष आणि ऑफिसर स्केल थ्री सिनियर मॅनेजरसाठी एकवीस ते चाळीस वर्ष अशा प्रकारे वयाची अट त्यांनी दिलेली आहे. आता यामध्ये एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशनसुद्धा लागू राहील, ज्यामध्ये एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्ष, ओबीसी नॉन क्रिमिनलसाठी तीन वर्ष आणि दिव्यांग उमेदवारासाठी किमान दहा वर्षाचं रिलॅक्सेशन यामध्ये लागू राहील. यानंतर जे आहे आणखी तपशील जो आहे खाली दिलेला आहे, तर त्याची माहिती जाणून घेऊया मित्रांनो. तर येथे जे आहे दिव्यांग कॅटेगरीसाठी काय काय रूल्स रेग्युलेशन्स आहेत त्याबद्दलची माहिती दिलेली आहे.
तर आता आपण खाली जाऊया. एक्स सर्व्हिसमॅनची माहिती दिलेली आहे, ई डब्ल्यू एस रिझर्वेशनची माहिती दिलेली आहे. तर आता आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन बघूया. तर तुमचं जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे हे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कंप्लीट असलं पाहिजे. आता यामध्ये जे आहे ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज, ज्याला आपण क्लर्क म्हणतो, त्यासाठी जे आहे कोणत्याही शाखेतील तुमची डिग्री तुम्ही उत्तीर्ण झालेले असाल तर तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता. यामध्ये कम्प्युटरचं नॉलेज जे आहे तुम्हाला असलं पाहिजे आणि जे काही रिजनल लँग्वेज आहे, जसं की महाराष्ट्रामध्ये मराठी आहे, अशा प्रकारे जे आहे क्षेत्रीय भाषेचं तुम्हाला ज्ञान असणे गरजेचं आहे. यानंतर जे आहे ऑफिसर स्केल वन, यासाठी असिस्टंट मॅनेजर ज्याला आपण पी ओ म्हणतो, यासाठी सुद्धा ॲनी ग्रॅज्युएट उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. यामध्ये जे आहे प्रिफरन्सेस खालील प्रकारच्या ब्रांचेसच्या कॅन्डिडेटला दिलं जाईल, ज्यामध्ये agriculture, horticulture, forestry, animal husbandry, veterinary science, agriculture engineering, त्यानंतर आणखी पण काही सब ब्रांचेस दिलेले आहेत, तर त्यामध्ये जे आहेत ते कॅन्डिडेट यामध्ये एलिजिबल आहेत. तर यामध्ये सुद्धा कम्प्युटर नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे आणि लोकल लँग्वेजचं तुम्हाला ज्ञान असलं पाहिजे. Officer scale two general banking officer यासाठी जे आहे किमान पन्नास टक्के गुणासह तुमची डिग्री उत्तीर्ण असली पाहिजे आणि तुमची जी काही डिग्री आहे ही banking, finance, marketing, agriculture, horticulture, forestry, animal husbandry, veterinary science, agriculture engineering, त्यानंतर आणखी पण रिलिव्हंट ब्रांचेसमध्ये त्यांची मागितलेली आहे. सोबतच दोन वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा मागितलेला आहे ऑफिसर स्केल टूसाठी. तर यामध्ये जे आहे दोन वर्षाचा एक्सपिरियन्स जो आहे हा officer in a bank for or financial इन्स्टिट्यूशनचा experience त्यांनी मागितला आहे. यानंतर आहे ऑफिसर स्केल टू, ज्यामध्ये स्पेशालिस्ट ऑफिसर मॅनेजरसाठी जर बघितलं तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऑफिसरची पोस्ट आहे. तर यासाठी जे आहे तुमची जी काही इंजिनिअरिंग आहे, म्हणजे जी काही डिग्री आहे ही इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्युनिकेशन किंवा कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये झालेली असली पाहिजे आणि पन्नास टक्के गुण असले पाहिजे. यामध्ये A S P, P H P, C plus plus, Java, V B, V C, O C P अशा प्रकारच्या ब्रा जे काही लँग्वेजेस आहे किंवा सर्टिफिकेट्स आहे, कोर्सेस आहे, त्याचं तुम्हाला ज्ञान असलं पाहिजे आणि वन इयरचा रिलिव्हंट ब्रांचेसचा एक्सपिरियन्स असला पाहिजे. यानंतर आहे चार्टर्ड अकाउंटंटसाठी जर बघितलं तर सर्टिफिकेट असोसिएट मागितलं आहे चार्टर्ड अकाउंटंट ऑफ इंडिया आणि वन इयरचा एक्सपिरियन्स मागितला आहे चार्टर्ड अकाउंटंटचा. त्यानंतर आहे लॉ ऑफिसर. लॉ ऑफिसरसाठी जे आहे पन्नास टक्के गुणासह लॉ ग्रॅज्युएट असलेले उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. सोबतच दोन वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा मागितला आहे लॉ ऑफिसरसाठी आणि यामध्ये बँक ऑर फायनान्शियल इन्स्टिट्यूशनचा दोन वर्षाचा एक्सपिरियन्स जर असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यानंतर आहे ट्रेजरी मॅनेजर, यासाठी सुद्धा सी ए किंवा M B A in finance झालेले उमेदवार अर्ज करू शकता.
सोबतच वन इयरचा एक्सपिरियन्स मागितला आहे. मार्केटिंग ऑफिसरसाठी एम बी ए मागितला आहे, वन इयर एक्सपिरियन्स पाहिजे. त्यानंतर ॲग्रिकल्चर ऑफिसरसाठी बॅचलर डिग्री इन ॲग्रिकल्चर किंवा रिलिव्हंट ब्रांचेस, जसे की हॉर्टिकल्चर आहे, डेअरी ॲनिमल हजबंडरी आहे, फॉरेस्ट्री आहे, अशा रिलिव्हंट ब्रांचेसमध्ये तुमचं झालेलं असलं पाहिजे आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. यानंतरचं पद आहे officer scale three senior manager. तर यासाठी जे आहे त्यांनी सांगितलं आहे की तुमची डिग्री किंवा डिप्लोमा जो आहे हा खालीपैकी ब्रांचेसमध्ये झालं असलं पाहिजे, जसं की banking, finance, marketing, agriculture, horticulture आणि अदर रिलेव्हंट ब्रांचेसचे नावं दिलेले आहे आणि यासोबतच पाच वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा यामध्ये मागितला आहे. यामध्ये तुमचा जो काही रिझल्ट आहे हा सध्या पेंडिंग असेल तर एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जर तो पब्लिश होत असेल तर तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता, असं त्यांनी इथे दिलेलं आहे. त्यानंतर जे आहे इतर इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर अप्लिकेशन फी जर बघितली तर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अप्लिकेशन फी पे करू शकता. यामध्ये ऑफिसर स्केल वन टू थ्रीसाठी तुम्ही सेपरेट अप्लिकेशन करू शकता, ज्यामध्ये एस सी, एस टी आणि दिव्यांग कॅटेगरीसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये फी आकारली आहे, तर open O B C E डब्ल्यूसाठी साडेआठशे रुपये आहे. सेम फी जी आहे ही ऑफिस असिस्टंट क्लर्क पदासाठी सुद्धा आकारली आहे. यामध्ये ऑफिस असिस्टंट क्लर्कसाठी अप्लाय लिंक वेगळी आहे आणि ऑफिसर स्केल वन, टू आणि थ्रीसाठी लिंक वेगळी आहे, त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये एक्झाम पॅटर्नसुद्धा इथे दिलेला आहे, ज्यामध्ये रिजनिंग आणि न्यूमरिकल ॲबिलिटीचे ऐंशी प्रश्न आहे, पंचेचाळीस मिनिटाचं टायमिंग आहे. यामध्ये पंचवीस मिनिटाचं टायमिंग रिजनिंगला आणि वीस मिनिटाचा टायमिंग ॲबिलिटीला दिला आहे. यानंतर पी ओसाठी सुद्धा सेम पॅटर्न आहे. त्यानंतर मेन्स एक्झामिनेशनचा पॅटर्न दिलेला आहे. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये दिलेलं आहे. आणि प्रत्येक राज्याचे जे काही लँग्वेजेस आहे तर ते इथे दिलेलं आहे की तुम्हाला कोणत्या भाषेत पेपर देता येईल. तर महाराष्ट्रामधून जर अप्लाय करत असाल तर इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी यापैकी कोणतेही एक जे काही लँग्वेज आहे तुम्ही ते सिलेक्ट करू शकाल ऑनलाईन एक्झामिनेशनचा फॉर्म फिलअप करताना. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. यानंतर आणखी जे काही तपशील आहे तो इथे दिलेला आहे, जो की बेसिक इन्फॉर्मेशन आहे. त्यानंतर जे आहे पोस्टनुसार क्वालिफिकेशन जे काही आहे इन्फॉर्मेशन ती त्यांनी दिलेली आहे, तर ते तुम्ही इथे खाली चेकआउट करू शकता. तर जवळपास सत्तर पानाची ही नोटिफिकेशन आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच यासाठी ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चल तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.